Hello friends, ST Teaching हा चॅनल तुम्ही पाहत आहात. आज आपण इयत्ता दहावी विषय राज्यशास्त्र अभ्यासणार आहोत. ChatGPTच्या व AIच्या जमान्यात तुम्ही माहितीच्या जंजाळात फसून सैरभैर न होता योग्य माहिती व अचूक मुद्द्यांसह केलेला अभ्यासच तुम्हाला घवघवीत यश मिळवून देईल. बोर्डाच्या परीक्षेचा अभ्यास दररोज थोडा थोडा करून यश संपादन करण्याकरिता एक दिवसाआड मी व्हिडिओ अपलोड करीत आहे. मागील व्हिडिओही तुम्ही पहा, ऐका आणि लिहून काढा. चला तर मग मुलांनो, प्रश्न पहिला पाहूया. टिपा लिहा. अल्पसंख्याक विषयक तरतुदी. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, प्रथम या प्रश्नाचं उत्तर पाठ करताना अल्पसंख्याक या शब्दाचा अर्थ समजून घेतला की उत्तर पाठ करण्याऐवजी लक्षात ठेवणे अधिक सोपे जाते. अल्प म्हणजे कमी प्रमाणात हा अर्थ लक्षात घेतला की आपण भारत देशाचा विचार करता अनेक जाती, पंथ व धर्माचे लोक राहतात. अशा सर्व प्रकारच्या कमी संख्या असलेल्या लोकांना अल्पसंख्याक लोक म्हटले जाते. तर या अशा अल्पसंख्याक लोकांसाठी कोणत्या तरतुदी करण्यात आल्या त्या आपण पाहूया. अल्पसंख्याक विषयक तरतुदी. संविधानात अल्पसंख्याकांच्या अधिकारांच्या रक्षणासाठी व त्यांच्या विकासासाठी अनेक तरतुदी करण्यात आल्या आहेत. धर्म, वंश, पंथ, जात, भाषा व प्रदेश इत्यादी घटकांवर आधारित भेदभावांना प्रतिबंध करण्यात आला आहे. अल्पसंख्याकांना शिक्षण आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात म्हणून शासन विविध योजना राबवित असते. अल्पसंख्याकांची भाषा, संस्कृती, लिपी व धर्म यांचे रक्षण करण्यासाठी संविधानात अनेक तरतुदी करण्यात आल्या आहेत. समाजातील प्रत्येक घटकाच्या रक्षणाचा व विकासाचा विचार संविधानात विचारपूर्वक करण्यात आला आहे. पुढचं पाहूया. राखीव जागांविषयक धोरण. भारतीय समाजात वर्षानुवर्षे काही लोकसमूह अथवा सामाजिक समाजघटक सामाजिक न्यायापासून दूर राहिले. अशा लोकसमूहांना शिक्षण आणि रोजगाराच्या संधींपासून दीर्घकाळ वंचित राहावे लागले. अशा वंचित लोकसमूहाला स्वातंत्र्योत्तर काळात मुख्य प्रवाहात आणणे आवश्यक होते. अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्याकरिता शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये विशिष्ट प्रमाणात राखीव जागा ठेवण्याचे धोरण संविधानकारांनी स्वीकारले. त्यानंतर संसदेने इतर मागासवर्गीयांसाठी राखीव जागांची तरतूद केली. राखीव जागांविषयक धोरणांमुळे समाजातील वंचित घटकांना न्याय मिळून आपला विकास करण्याची संधी मिळाली आहे.
राखीव जागांविषयक धोरणांमुळे समाजातील वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणणे शक्य झाले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. लोकसभेतील महिलांचे प्रतिनिधित्व. पुरुषसत्ताक समाजाने स्त्रियांना नेहमीच दुय्यमतेची वागणूक देऊन तिच्या अधिकारांवर गदा आणली. महिलांच्या सक्षमीकरणासाठी संविधानकारांनी सुरुवातीपासूनच स्त्री पुरुष समानतेचे धोरण स्वीकारून दोहोंनाही समान राजकीय अधिकार प्रदान केले. स्त्रियांना मिळालेल्या राजकीय अधिकारामुळे 1952च्या पहिल्या लोकसभेत 22 महिला निवडून आल्या होत्या. ही संख्या वाढत जाऊन 2014च्या निवडणुकीत 66वर जाऊन पोहोचली आहे. लोकसभेच्या एकूण जागेच्या 50% जागा स्त्रियांसाठी राखून ठेवाव्यात असे विधेयक संसदेत मांडण्यात आले आहे. लोकसभेत स्त्रियांचे प्रतिनिधित्व वाढल्यास स्त्रियांवरील अन्याय दूर होतील आणि देशाच्या निर्णय प्रक्रियेतील स्त्रियांचा सहभाग वाढेल. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, दररोज थोडासा अभ्यास यशाचा मार्ग आहे खास. अशा पद्धतीने तुम्ही आपला अभ्यास चालू ठेवा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये इतर व्हिडिओंची प्लेलिस्टची लिंक दिली आहे, तीही अवश्य पहा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.